आज आपण सकाळच्या घाईगडबडीमध्ये मुलांच्या डब्यासाठी दहा ते पंधरा मिनिटात होणारा टिफिन असो किंवा स्नॅक्स तो रेडी करणार आहोत. इथे मी एक भा वाड इथे मी एक भांडं घेतले, त्या भांड्यामध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहे मी. तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर तुम्ही जास्त प प्रमाणातसुद्धा करू शकता. त्याच्यानंतर दोन चमचे आपण पोहे खाण्याच्या चमच्याने रवा घालणार आहोत, दोन चमचे बेसन घालणार आहोत. पराठ्याला खमंगपणा येण्यासाठी दोन चमचे बेसन घालणार आहोत. तेल घातलं आहे थोडंसं, चवीपुरतं मीठ घातलं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ, रवा आणि बेसन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, नाही तर एका साईडला मीठ राहतं आणि एका साईडला बेसन. आता याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून याचा आपण ज्या पद्धतीने कणकेचा गोळा करतो त्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून मी याचं पीठ मळून घेणार आहे. गोळा आपला तयार झाला आहे कणकेचा. थोडंसं तेल लावणार आहे, अगदी एक चमचा. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि पाच ते दहा मिनिटाला भिजत ठेवणार आहे. पाच मिनटं पण खूप होतात ह्याच्यासाठी. बाकीचं साहित्य बघूया. दोन चीज घेतलेत मी, थोडासा लसूण, कोथिंबीर, चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो. पीठ आपलं छान भिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे व्यवस्थित मळून घेते एकदा. पीठ मळून घेतलं आहे मी व्यवस्थित. आता थोडासा एक लिंबा एवढा उंडा घ्यायचा याचा. त्याला थोडंसं चपातीचं पीठ लावूया, कोरडं पीठ. आणि जशी आपण चपाती बनवतो त्याच पद्धतीने याची चपाती बनवायची. तुम्ही मोठी छोटी ज्या पद्धतीने तुम्ही बनवता त्या पद्धतीने चपाती बनवायची. गोल चौकोनी कशीही लाटली तरी चालेल. आता याच्या मी मध्यभागी चौकोनी याच्यात चीज टाकणार आहे. तुम्हाला जर त्रिकोणी करायचं असेल तर तुम्ही त्या शेपमध्ये करू शकता. आता ह्या चारी बाजूने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता हे थोडंसं दाबून घेणार आहे मी.
थोडंसं सुकं पीठ घातलं होतं त्याच्यावरती मी. आता ह्याच्यामध्ये जो किसलेला लसूण आहे तो लावला आहे. आता माझ्याकडे लहान मुलगी खाणारी होती म्हणून मी याच्यावर मिरची नाही घातली आहे. तुमच्याकडे जर मोठी माणसं खाणारी असतील किंवा मोठे जण मोठे कोण खाणारे असेल तर तुम्ही याच्यावरती मिरचीचे तुकडे लावू शकता बारीक बारीक कापून. थोडंसं चिली फ्लेक्स घातलं आहे, ऑरिगॅनो पसरवते थोडंसं आणि कोथिंबीर. कोथिंबीर बारीक चिरून घातली आहे मी. आता ही आपल्याला लाटून घ्यायचं, अगदी अलगद हाताने लाटून घ्यायचं. मी थोडंसं लाटण्याला थोडंसं पीठ लावून घेतलं आहे, अगदी अलगद हाताने लाटून घ्यायचं आहे. इथे मी तवा आधीच तापत ठेवला होता. आता हा पराठा आपण शेकून घेऊया. ह्या पद्धतीने दोन्ही साईडला तेल लावून व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. त्यांच्या आतलं जे चीज असतं ना ते मेल्ट झाल्यावर पराठा खूप छान लागतो. दोन्ही साईडने खरपूस भाजून घ्यायचा आहे पराठा. थोडंसं तेल टाकले, तुम्ही तेल, तूप, बटर काही लावू शकता. या पद्धतीने मी भाजून घेतलं. थोडंसं असं दाबून दाबूनच भाजा म्हणजे छान लागतो. बघू शकता मस्त दिसतोय ना एकदम. याच पद्धतीने मी बाकीचे पराठेसुद्धा तयार करून घेणार आहे. तुम्ही चीजचं प्रमाण कमी अधिक करू शकता. चिली फ्लेक्स घालते थोडंसं. हा सुद्धा मी फ्रा शेकून घेते. थोडंसं तेल लावले हां तव्याला आधी.
मी जेवढं पीठ घेतलं होतं ना, दोन वाट्या पीठ आणि थोडंसं बेसन आणि रवा, त्याच्यामध्ये माझे पाच पराठे झाले बरोबर, याच सेम आकाराचे. तुम्हाला जर छोटे बनवायचे असतील तर तुमचे अजून एक दोन जास्त होऊ शकतात. याच पद्धतीने मी सगळे पराठे बनवून घेणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. अशाच मस्त रेसिपीज पाहण्यासाठी श्री किचनला सबस्क्राईब करा. Thank you.